नमस्कार मंडळी, कसे आहात? तर काही नाही, अजून आम्ही गॅलरी चेक करत बसली होती तेव्हा माझ्या डोक्यात एक आयडिया आली. कशावरून आयडिया आली सांगते. मला ना प्रत्येक गोष्टीचा फोटो काढून घेण्याची म्हणजे सवय आहे. तर आज गॅलरी बघता बघता मी काय फोटो बघितले त्याच्यावरून मी म्हटलं आज व्हिडिओ बनवलाच पाहिजे, कारण मी जे अनुभवलं आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करते, बाकीचं काय नाही. आपलं जो आपल्याला मला अनुभव आलेला ते शेअर करते. तर त्याआधी मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, मी सांगितलेल्या पद्धतीने करावंसं वाटत असेल, कारण मी जे अनुभवलं आहे, जी मी करते, मी असं तुम्हाला तोंडी कोणतीही गोष्ट सांगत नाही. प्रत्येक गोष्टीची रेसिपी, मी दिवसभरात काय खाते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. पण मला हे सांगायचं की मी तुमच्यासमोर येण्याच्या आधी म्हणजे मी फोटो बघताना, तुम्ही तर माझे फोटो बघितलेलेच आहेत तब्येतवाले कसे होते, तर मी काय काय फोटो बघत होते नाही का, कार्यक्रमाला गेलेले, यात्रेला गेलेले, दिवाळीला गेलेले, जेव्हा मी साडी घालायचे तेव्हा की माझं शरीर किती मोठं होतं, म्हणजे किती म्हणजे भयंकर मोठं होतं. तेव्हा मी कसं म्हणजे जायचे मी खरं, आपल्याला ना वजन वाढलेलं कधीच लक्षात येत नाही. आपल्याला लक्षात कधी येतं माहिती आहे का? आपल्याला लक्षात येतं तेव्हा जेव्हा आपण हे व्हायला लागतो, म्हणजे काय फोटोत बघायला लागतो किंवा आपल्याला जेव्हा दुसरं म्हणतं ना तेव्हा, पण आपल्याला स्वतःहून कधीच लक्षात येत नाही. तर माझं काय झालं माहिती आहे का, आज मी जेव्हा काल बघत होते गॅलरी, रविवारीच मला वाटते बघत होते, हां रविवारी गॅलरी बघत होते, तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण एवढं जाड दिसायचो. पण मी संध्याकाळचं एक रुटीन फॉलो करत होते, ते जर मला असं वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करावं. आता मी एवढं काय फॉलो करत नाही, कारण आता माझं थोडंसंच मी टार्गेटच्या फार जवळ आलेली आहे. तुम्ही सांगा माझ्या उंचीला किती टार्गेट पाहिजे. माझं उंची 5 फूट 8 इंच आहे, वय माझं 30 आहे. तर वय, उंची आणि तुमचं जेंडर यानुसार वजन ठरतं. असं नाही की ह्याची एवढी फिमेल आणि मेलमध्ये वजनाचं म्हणजे वेगळं असतं की मेलचं किती पाहिजे, फिमेलचं किती पाहिजे. शिवाय जेंडर वाईज असतं, एज वाईज पण असतं. 60 वर्षाच्या व्यक्ती जर म्हणली की माझं 30 किलो वजन पाहिजे तर ते तसं तिला कमी होणार नाही असं असतं. म्हणजे प्रत्येकाचं हे रुटीन असतं काय ते ठरलेलं की किती बाबा झालं पाहिजे वजन, किती नाही झालं पाहिजे. तर माझे आहे 5 फूट 8 इंच उंची आणि वजन आहे माझं आत्ता आहे तुम्हाला माहीत आहे 67 किलो, 66.95वर आले, पण अजून 67, कारण आपला आत्ता चीट डे झालेला आहे. आणि बुधवारी मी बरोबर टायमिंगवर काय म्हणतो आपण, बुधवारी बरोबर माझं वजन रुटीनवर येणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की मी संध्याकाळचं जेव्हा माझं खूप वजन होतं ना, अगदी मला बाकीचा कोणताही त्रास नव्हता. ॲक्च्युली सांगते, मी घराबाहेरच कधी पडायचे नाही, ते मला कोण जाड म्हणणार, गेले तर गावालाच. पण मला सायटिकाचा भयंकर त्रास, भयंकर म्हणजे सायटिकाचा त्रास कुणाला आहे कमेंट करून सांगा. तो त्रास म्हणजे पूर्ण पायातून मुंग्या येतात डाव्या, म्हणजे मला डाव्या साईडचा आहे. पूर्ण त्या नसा ज्या असतात आपल्या त्या चॉकअप झालेल्या असतात, तुम्हाला माहिती आहे. सगळं ते ब्लॉकेजेस झालेले असतात, रक्तवाहिन्या व्यवस्थित रक्ताभिसरण होत नाही, रक्तवाहिन्या व्यवस्थित वाहत नाहीत आपल्या. आणि सायटिकाचा व्यायाम करायला मला ॲक्च्युली पहिल्यापासून मी कधी माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत व्यायामच केलेला नाही आहे. मला व्यायाम करायचा कंटाळा येतो म्हणण्यापेक्षा आपल्या घरातली कामं उरकायलाच 10 10:30 वाजता, तर त्याच्या पुढं कधी व्यायाम करायचा, त्यापेक्षा आपलं मी चालणंच प्रेफर करते, म्हणून मी चालते. तर मला हे गोष्ट सांगायची होती की जेव्हा माझं वजन जास्त होतं ना 84 किलो, तेव्हा तर मी तुमच्यासमोर कधी कॅमेरासमोर आलीच नव्हते. रोहिणी ब्लॉग्स अँड फूडीजच्या रोहिणी ताई जेव्हा मला पहिल्यांदा भेटल्या आणि त्या म्हणल्या कॅमेरावर समोर या, आणि त्या कॅमेरासमोर येऊन मी जे आहे ते माझं खरं सांगितलं. त्याच व्हिडिओवर तर आपला चॅनल मॉनिटाईज झाला. तुम्हाला माहिती आहे, त्याच्या आधी मी भरपूर रेसिपी, भरपूर कष्ट, त्या किचनचा सेटअप बदलून बदलून कंटाळे, पण काय व्ह्यूज येत होते बरं का, पण चॅनल काय आपला मॉनिटाईज झाला नाही. आणि माझं खूप स्वप्न होतं काहीतरी वेगळं करण्याचं, अभ्यास किंवा नोकरी सोडून, आणि ते माझं स्वप्न पूर्ण झालं. अजून काही शेवटपर्यंत मी गेलेले नाही आहे, बाकीचे अजून प्रोसेस झाली नाही आहे, फक्त चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तर मला हे सांगायचं होतं की मी रात्रीचं काय खायचे त्यामुळे माझं वजन कमी झालं झटपट. पण मी हे 3च महिने फॉलो केलं, कारण माझ्या तोंडावर माझा ताबा नाही आहे हे मी तुमच्या पुढं मान्य करते. मला खायला आवडतं चांगलं चुंगलं, आणि मला करण्याचा कधीच कंटाळा येत नाही. बनवून खायचं मस्तपैकी आरामात TV बघत खायचं. अरे आपलं आयुष्य आहे खाण्यासाठी तर आहे. एक गोष्ट, कमी कपडा घ्या तुम्ही, पण मनसोक्त खाऊनच वजन कमी करायचं. हा फंडा जेव्हा मी अप्लाय केला तेव्हा माझं नाही का मी तुमच्यासमोर आले की लोकांना कसं होतं, हे खा ते खा, असं खा तसं खा, प्रोटीनचा इंटेक एवढा घ्या, कार्बोहायड्रेट घेऊ नका. पण मी असं काही करतच नाही. आपण आधी जसं होतो ना तसंच सगळं फॉलो करते, मग आत्ताच का सगळं चेंज करायचं, माझं असं म्हणणं होतं नाही का. म्हणून मी हे बघा, डाळीतून कडधान्यातून प्रोटीन जातं शरीरामध्ये. स्पेशली हीच गोष्ट खाल्ली पाहिजे, नॉनव्हेजच खाल्लं पाहिजे असं काही नाही. बरं जाऊ दे, विषय भरकटतोय, परत तुम्ही म्हणता विषयाला सोडून दुसरीकडे गेली. तर मी सांगते की जेव्हा माझं 84 83 84 असा काटा माझा काही हालत नव्हता, 83 84 83 84, तेव्हा मी जेव्हा 72 किलोपर्यंत आले 3 महिन्यामध्ये, तेव्हा मी कोणतं रुटीन फॉलो केलं आणि 72 किलोपासून तर तुमच्यासमोर आले मी, तर तेव्हा मी कोणतं रुटीन फॉलो केलं हे एवढंच मला सांगायचं आहे. संध्याकाळचं असं काय खायचे की वजन कमी झालं माझं, कारण दिवसभराचं आपलं पचलं जातं, कारण आपण जातो चालायला वगैरे, सगळं ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. पण संध्याकाळी आपण स्तब्ध बसलेलो असतो आणि मी तर 9 तास बसलेली असते, मला तर झोपता पण येत नाही. झोपल्यावर सुद्धा मेटॅबॉलिझम म्हणजे आपली पचन क्षमता वाढते, तुम्हाला माहिती आहे का, झोपल्यावर सुद्धा कॅलरीज जळायला लागतात, म्हणजे कॅलरीज कमी व्हायला लागतात. तर म्हणून तर शांत झोप घ्या सगळे म्हणतात, 7 ते 8 तास झोपलं पाहिजे, म्हणजे कॅलरी जळायला मदत होते. तर मी सांगते तुम्हाला मी संध्याकाळचं काय काय खायचे.
आता मला पण घर बघून करायला लागतं सेपरेट, मी माझ्यासाठी कोणती गोष्ट बनवू शकत नाही, बरोबर का? तुम्हाला माहिती आहे. मग मी काय करायचे तुम्हाला सांगते, आता काय काय घ्यायचे ते सांगते. माझ्या स्वतःसाठी मी ह्यांची दोघांना विचारायच्या आधी, दोघांना म्हणजे मिस्टरांनाच, अन्वीचं काय नसतं, अन्वी काय माझ्यातलं खाते त्यांच्यातलं खाते, त्यांना विचारायचे मी मिस्टरांना की मी हे बनवणार आहे, तू त्याच्यातलं खाणार का तुझ्यासाठी सेपरेट, तुमच्यासाठी सेपरेट भाकरी टाकू, असं नाही का दोघांसाठी. तर हो जर म्हणले ते तर ठीक, नाही तर मी माझं सेपरेट भिजवायचे. आता तुम्हाला सांगते मी काय काय खायचे आधी ते सांगते. आता हे भिजवायचं स्वतःसाठी करायचं वगैरे नंतर सांगते मी, त्या आधी सांगते मी काय काय खायचे. मी सगळ्यात म्हणजे कॉमन गोष्ट म्हणजे एक बाउल भरून सॅलड. आता मला सलादमध्ये जर म्हणलं ना तर काकडी आणि गाजरच आवडतं, मला बीट आवडत नाही, खरंच आवडत नाही बीट. पण मी त्यावेळेला काय करायचे माहिती आहे का, बीट घ्यायचं कापून, अर्ध्यातल्या अर्ध्यातलं अर्ध <laughs> एवढंच बीट, मला आवडतच नाही बीट. बीट कापून घ्यायचं आणि पटपट पटपट पट चावून चावून खायचा फंडा मी 72 किलोपासून ॲप्लाय केला. पण त्याच्या आधी मी एवढं चावून वगैरे काही खात नव्हते. मी जे आहे ना ते खरं सांगते, कारण हे आत्ता मी तुम्हाला सांगते चावून चावून खायचं 1-2 महिने झालं, 3 महिने, त्याच्या आधी मी खरंच चावून वगैरे काही खात नव्हते. माझं प्रत्येक वेळेला ना काय म्हणतात त्याला, एकतर ऑफिसची घाई असते आणि मला ते चावून चावून मग टेबलवर घेऊन ऑफिसचं काम करत करत मला खायला लागतं, कारण ऑफिसचा ब्रेक आपल्याला माहिती आहे किती असतो आणि आपल्याला सगळं मॅनेज करायचं असतं, स्वयंपाक करायचा असतो, त्यात माझं आणखीन वजन कमी करायचं. म्हणून मी त्यांना विचारायचे की तुम्ही खाणार का, मग मी काय करायचे चावून चावून खायचे. त्याच्यानंतर काकडी आणि गाजर खाऊन घ्यायचे. हे आधी खाऊन का घ्यायचे, कारण मला जेव्हा तिखट खाण्याची सवय आहे ना तेव्हा मला असंच त्याच्याबरोबर हे काकडी गाजर वगैरे अजिबात काही आवडत नाही मला, मग ते तिखटच आवडतं खायला. मग मी ते खाऊन घेतलं की त्याच्या एक 5 मिनिटांनं मग ताटात जेवायला घ्यायचे, हे काकडी गाजर टेबलवरच घेऊन खायचे. आणि त्याच्यानंतर मग मी ताट घ्यायचे. आता त्या ताटात मी काय काय घ्यायचे तुम्हाला सांगते. एक तर आपला जो दलिया मिळतो, आपण जे लापशी वगैरे बनवतो तो दलिया, मग त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, माझ्या मिस्टरांना अजिबात ते दलिया वगैरे आवडत नाही, मग मी खायचे. मग मी काय करायचे माहिती आहे का, अर्धा माझ्यासाठी ना एक आपली मोठी वाटी असते ना तेवढीच वाटी लागायची, त्यातला अर्धा वाटी दलिया आणि अर्धा वाटी मुगाची डाळ, एवढंच प्रमाण मी घ्यायचे स्वतःसाठी, कारण त्यांना नसतं खायचं, एक एवढा बाऊल भरून झाला पाहिजे असं छोटीशी वाटी, त्याच्यामध्ये अर्धा वाटी दलिया, अर्धा वाटी मुगाची डाळ, हे भिजत ठेवायचं 10-15 मिनटं. आणि कुठल्या भाज्या वाटतात तुम्हाला, ब्रोकली असेल, फ्लॉवर असेल, बटाटा असेल, काय वाटाणा असेल, काय टाकायचं ते टाकायचं आणि त्याच्यामध्ये ही शिजवायचा दलिया, बरोबर. आणि मला कुकरमधलं आवडत नाही, मी कढईमध्ये शिजवते. तुम्हाला हवी असेल तर रेसिपी मी शेअर करेल, तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर हे एक खायचे किंवा दुसरं म्हणजे आता सूप म्हणजे ते शिजवणं, मिक्सरला बारीक करणं, हे डेफिनेशन माझ्यासाठी सूपची नव्हती. मी असलं कधी सूप पिलेलं नाही आहे, असं पितात लोकं.
मला नाही आवडत मिक्सरमधलं. माझी तुम्ही कोणतीही रेसिपी बघा, त्याच्यामध्ये ते पालक मिक्सरला बारीक केला आहे किंवा अशी डाळ बारीक, मला तसलं आवडतच नाही. खरं जे जेन्युअनली आहे तेच मी तुम्हाला सांगते. मी कसं सूप करायचे ते तुम्हाला सांगते. वरण सूपच आहे ते, नाव फक्त त्याला आपलं नाव वरण आहे, त्याला नाव सूप दिलेलं आहे. मुगाच्या डाळीचं वरण करायचं, पण घट्टसर वरण करायचं आणि ते वाटीत घेतलं ना, तुम्ही बघा आपण कुस्करून खाणं आणि दुसऱ्यांना कुस्करून देणं याच्यात फरक असतो. स्वतःच्या हातानं कुस्करलेला राडा झाला तरी आपण खातो, पण ते दुसऱ्यांना जर लहानपणी आपण आई वडिलांनी दिलेलं कुस्करून खायचो, पण मोठं झाल्यावर दुसऱ्यांना कुस्करलेला घास आपण खाऊ शकतो का नाही. तसं ते मिक्सरला बारीक केलेलं सूप मला अजिबात आवडत नाही. मी काय करते, मस्त वरण बनवायचं तुपामध्ये, एक चमचा तुपामध्ये मुगाच्या डाळीचं घट्ट वरण करायचं. ते वाटीत घेतलं ना की ते असं आपण फेटणेच म्हणू शकतो किंवा असं बारीक करायचं आपल्या चमच्यानं मस्त, त्याच्यामध्ये आपला लसूण बिसून सगळा टाकलेला असतो आणि ते हळूहळू प्यायचं आनंद घेऊन. काय आपण जगातली सगळ्यात मोठी गोष्ट खाते हे एक. दुसरं म्हणजे ऑप्शन सांगते मी अजून काय काय खायचे. दलिया हे आता मसाले भात जेव्हा मी त्यावेळेला खायचे ना, माझं म्हणजे भात म्हणजे इतका प्रिय आहे ना मला, 24 तास जरी मी कंटिन्यू जरी भात दिला ना तरी मला भात आवडतो. पण त्यावेळेला मी भातावर कंट्रोल नव्हता केला, मी भात खातच होते. फक्त मी काय करायचे माहिती आहे का, भाज्या जास्त टाकायचे आणि नॉर्मली मुठीत आपल्या बसेल ना एवढा भात खातात, एवढा भात खातात. पण मला नाही वाटत माझ्या पोटात मुठीत बसेल एवढा भात गेला असेल, माझ्या पोटात भरपूर भात गेलेला आहे तेव्हा. फक्त मी त्याच्यात भाज्या जास्त टाकायचे, म्हणजे आता घेवड्याचा भात, वाटाण्याचा भात, सोयाबीनचा भात, परत तुम्हाला सांगते पनीरचा भात. पनीरचा भात म्हणजे पनीर पुलावच करतो आपण, असं असं करायचे त्या भात. अजून एक ऑप्शन मी काय घ्यायचे माहिती आहे का तुम्हाला, ज्वारीच्या पिठाचं दिरडं किंवा ते तव्यावर थापतात, तुम्ही काय म्हणतात, माझ्या सासूबाईंनी मला एकदा करून दिलेलं तसं ना आपलं स्वतःपुरतंच करायचं. कांदा, टोमॅटो, तिखट, मीठ, हिरवी मिरची त्यांनी मला इतकं सुंदर बनवून दिलेलं, तेव्हापासून मी ते खायला लागले. आणि त्याला तेल जास्त लागत नाही किंवा त्यानं एकदम पोट भरते. एक ज्वारीची भाकरी पोटात जाते, त्याच्यामध्ये कांदा, तिखट, मीठ, हिरवी मिरची मस्त चिरून टाकायची, मळायचं ते घट्टसर बेसन पीठ टाकून आणि तव्यावर थापायचं, डायरेक्ट तव्यावर थापायचं, गॅस लावायचा, थोडंसं तेल लावून भाजायचं आणि शेंगदाण्याची चटणी किंवा तुम्हाला कोणती लिंबाचं लोणचं कशावर खायचं ते खायचं, एकदम पातळसर थापायचं, खूप सुंदर लागतं. दोन खाल्ले तर मी तर दोन खाते, दोन जातात पोटात, पण एका गोळ्याचे मी दोन बनवायचे. <clears throat> ते झालं. त्याच्यानंतर मूग भिजवत ठेवायचे. ह्यांना विचारायचे तुम्ही खाणार का माझ्याबरोबर, नाही म्हणले तर आपले नॉर्मली हे कधी होच म्हणले नाहीत, खरं सांगते दोघं कधी हो मग, कारण अन्व्याला नाश्त्याला तसाच पदार्थ अन्वीला असायचा, त्यामुळे ती म्हणायची नाही नाही पप्पा खाणार तेच मी खाणार. तुम्हाला माहिती आहे मुली बापाच्या किती लाडक्या असतात, ते खाणार मिस्टर तेच अन्वी खायची माझी. मग मी माझ्यासाठी ना एकदम साध्या सोप्याच रेसिपी करायची.
एकच वाटी मी एका वाटीमध्ये मूग भिजत ठेवायचे, हिरवे मूग अख्खे किंवा मुगाची डाळ, त्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकायची, बारीक करायचं, तिखट मीठ टाकायचं, कांदा टोमॅटो टाकायचा आणि मस्त डोसा करून लिंबाच्या लोणच्यावर खायचा. हे एक खायचे मी. किंवा अजून दुसरं म्हणजे गव्हाच्या पिठाचं सुद्धा, गव्हाचं पीठ कमी घ्यायचं, त्याच्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं, थालीपीठाचं पीठ माझ्याकडं बनवलेलंच असायचं. ही सगळी पीठं मिक्स करायची आणि त्याचं थालीपीठ बनवायचं. किंवा मटकी वगैरे असते ना, ती मला अशी हे आवडत नाही, म्हणजे आपण स्प्राऊटमध्ये खातो का नाही तशी नाही मला आवडत, मला मटकीची उसळच आवडते. मग मी काय करायची, मटकीची उसळ बनवायची छान बाउल भरून आणि ती खायची. किंवा मुगाची उसळ बनवायची, मूगसुद्धा हिरवे मूग भिजवायचे, शिजवायचे, शिजवल्यानंतर त्याला छान त्याची पेस्ट करायची, अशी आपण अख्खा मसूर वगैरे करतो का नाही तसं ते घ्यायचं आणि त्याच्यावर कांदा टोमॅटो चिरून टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि मस्त खायचं. किंवा अख्खा मसूरसुद्धा मी नुसता खायची, अख्खा मसूर घ्यायचा, म्हणजे अख्खा मसूरच करायचा, त्याच्यावर मस्त कांदा बारीक चिरून टाकायचा आणि खायचं. अरे ह्याच्यात सगळ्या कडधान्यामध्ये प्रोटीन असतं, आपण शोधत बसतो ह्याच्यात मिळतंय का त्याच्यात सगळ्यात असतं. देवाने एवढ्या गोष्टी बनवल्यातच कशाला, न खाण्यासाठी बनवल्यात का? बनवल्यात त्या आपण गोष्टी बनवल्यात, पिझ्झा बर्गर देवानं देताना ना तर ह्याच्यामध्ये शेतामध्ये गहूच पेरलेला आहे, आपण त्या गव्हापासून मैदा बनवलेला आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही मला सांगा ह्याच्यातलं काय चुकीचं आहे का, कमेंट करून सांगा. तर हेच मी रुटीन फॉलो करत होते तेव्हा माझं खूप वजन कमी झालं, म्हणजे 3 महिन्यामध्ये 84 74 एक 8 ते 9 किलो माझं 3 महिन्यामध्ये कमी झालं. आणि ते वजन कमी झाल्यानंतरच मी तुमच्यासमोर आले. तर हेच होतं, बाकी काही नाही. तर जे नवीन असतील, ज्यांना आपल्या चॅनलला फॉलो करावं असं वाटत असेल, त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.